बिचाऱ्या गोंदूची दृष्टी दिवसानुदिवस अधिकाधिक मंद होत चालली. प्रथम आपल्या डोळ्यापुढे बारीक बारीक काळे डाग नाचताहेत असे त्यास वाटू लागले. एक बोंगाडा कोळी लोंबकळत राहून आपल्या डोळ्यापुढे खूप जोराने तंगड्या हलवून नाचतो आहे असे त्याला वाटे. तो नेहमी त्यासंबंधी बोले. परंतु तो कधी कोणत्या गोष्टीचे होता होईल तो कुरकुर करायचा नाही. पुरता दहा वर्षाचा असेल नसेल, पण त्याच्या अंगी विलक्षण सोशिकपणा असे. गोंदूची बहीण गोदू बारा वर्षाची होती. तिच्यावर त्याचा मोठा विश्वास. ती आपल्यापेक्षा दोन वर्षांनी वडील आहे आणि तिला कितीतरी गोष्टी अधिक समजतात अशी त्याची खात्री. जे काय आपल्या मनात असेल, जे काय आपल्याला होत असेल तो तिला सांगायचा. आपल्या डोळ्यापुढे नेहमी एक कोळी कसा नाचत असतो याबद्दल तो तिला रोज सांगे. उद्या नाही तो तुला नाचून त्रास देणार असे म्हणून ती त्याचे समाधान करी. पण दिवसानुदिवस त्याच्या डोळ्यापुढचे कोळी एकाचे दोन, दोनाचे चार असे होऊन त्यांचा नाच फारच वाढत चालला. तेव्हा मात्र त्याला असे वाटू लागले की अक्का म्हणते ते काही खरे होत नाही. गोंदूच्या डोळ्यापुढे चाललेले कोळ्यांचे तांडव जसेजसे वाढत चालले तशीतशी त्याची दृष्टी अधिकाधिक मंद होत चालली. त्याला धड वाचता येईना झाले. तेव्हा गोदूने ते वाचून त्याला ऐकवावे आणि अशा तऱ्हेने त्याने अभ्यास करावा असे चार आठ दिवस चालले. आईला उगीच त्रास होईल असे वाटून त्यांनी तिला काही कळू दिले नाही. पण आठ दिवस झाले नाहीत तोच एके दिवशी खेळता खेळता गोंदूला असे वाटले की आपल्या डोळ्यासमोरचे कोळी एका काळ्या पडद्याआड गेली. कोळी गेले इतकेच नाही तर सगळा उजेड गेला. आपण अगदी आंधळे झालो हे त्याला कळून चुकले. परंतु त्याने दुःखाचा उद्गार काढला नाही. जणू काय दृष्टीबरोबर त्याच्या डोळ्यातले अश्रूही नाहीसे झाले. आईला हे कळताच आजपर्यंत आपण तिकडे दुर्लक्ष केल्याबद्दल तिला पश्चात्ताप झाला आणि ती धाय मोकलून रडू लागली. त्याचप्रमाणे वडिलांनाही अतोनात वाईट वाटले. पोराचे डोळे जाण्यास आपणच कारण झालो असे वाटून तेही शोक करू लागले. पण दुःख व पश्चात्ताप करत न बसता त्यांनी गावातील सरकारी डॉक्टरांकडे गोंदूला नेले. डॉक्टरांनी तपासणी करून असे सांगितले की मुंबईच्या चांगल्या डॉक्टरांचे उपचार केल्यास दृष्टी पुन्हा येण्याचा संभव आहे. डॉक्टरांकडून परत आल्यावर त्या रात्री गोंदूच्या आईवडिलांचे चांगले प्रहर दोन प्रहर बोलणे झाले. गोंदूच्या डोळ्याविषयी आईबापांचे काय बोलणे चालले होते ते तिने सर्व ऐकले. मुंबईच्या डॉक्टरांची फी जबर, शिवाय पंधरा वीस दिवस तिथे राहावे लागेल, त्याचा खर्च, एकंदरीत बरेच पैसे पडतील. आज तर जवळ एक कवडीसुद्धा शिल्लक नाही. मुंबईला जायचे तर हरतऱ्हेची काटकसर करून रुपये जमा करायचे म्हटले तरी चार पाच महिने लागतील. हे गोदीच्या कानी पडले आणि तिला फार वाईट वाटले. त्या रात्री तिच्या मनात कितीतरी विचार आले आणि एकदम तिच्या मनाने घेतले की ते काही नाही, काही ना काही करून ताबडतोब उपाय केला पाहिजे. दुसऱ्या दिवशी सकाळी तिने आपल्या अंध भावाला शाळेत नेऊन पोचवले. शाळेतून परत येत असता आपले सर्व विचार तिने त्याला सांगितले. तो ऐकून त्याला फारच आनंद झाला. दुसऱ्या दिवशी पहाटे चार वाजले नाही तोच ती उठली. त्यांच्या गावापासून आगगाडीने मुंबई सुमारे दीड तासांच्या रस्त्यावर होती.
भाडे फारच थोडे होते. गोदूजवळ आईवडिलांनी दिलेले खाऊचे पैसे होते. त्या पैशाच्या जोरावर तिने आईवडिलांच्या नकळत मुंबईस जाऊन प्रख्यात डॉक्टरांना आपल्या भावाचे डोळे दाखवण्याचा निश्चय केला. गोदू कित्येक वेळा वडिलांबरोबर स्टेशनवर गेली होती. त्यामुळे तिकीट कोठे काढतात वगैरे तिला ठाऊक झाले होते. तिने चटकन आपल्या भावास उठवले आणि ती दोघेही अगदी गुपचूप घराच्या बाहेर पडली. बरोबर सहा वाजता मुंबईची गाडी होती. त्यापूर्वी अर्धा तास स्टेशनवर येऊन योग्य वेळी तिकीट काढून दोघेही जेव्हा गाडीत बसली तेव्हा तिचा जीव खाली पडला. तिला मोठे भय पडले होते की कोणी ओळखीचे भेटेल, आपणास घरी परत घेऊन जाईल आणि सर्व बेत फसेल. पण तसे झाले नाही. गाडीची शिट्टी वाजून गाडी निघाली. आपला बेत इथपर्यंत तर सिद्धीस गेला असे पाहून तिला कितीतरी समाधान झाले. इकडे सहा वाजून गेले, उजाडले, अजून मुले उठली नाहीत असे पाहून आईस आश्चर्य वाटले. कारण ती इतका वेळ निजणारी मुले नव्हती. पण इतक्यात आईची दृष्टी आत जाते तो गोदावरी व गोविंदा यांची अंथरुणे गुंडाळलेली असून त्यांचा ठिकाणा नाही असे दिसून आले. मग काय, जिकडे तिकडे त्यांना शोधण्याची मोठी धांदल सुरू झाली. परंतु कोठेच काही पत्ता लागेना. पोरगा आंधळा झालेला आणि त्याला घेऊन ही मुलगी गेलेली. शोध शोध शोधले परंतु त्यांचा पत्ता लागला नाही. सुमारे दीड तासाने भायखळा स्टेशनवर गोदावरी व गोविंदा उतरली. गाडीत कित्येक लोकांनी त्यास तुम्ही कुठं चालला? या मुलाचे डोळे कशाने गेले? असेही विचारले. त्यांनी सांगितलेली सगळी हकीकत ऐकून सर्वांना त्यांचे कौतुक वाटले. स्टेशनवर उतरून बाहेर आल्यावर गोदावरीने जिकडे तिकडे पाहिले. तो एक पोलीस तिच्या नजरेस पडला. ती धीटपणाने त्याच्याजवळ गेली आणि तिने डोळ्याच्या डॉक्टरांचा पत्ता विचारून घेतला. जमादार साहेबांनी पाहिल्याने जरा जोराने त्याला विचारले, कुठून आला? कुठं चालला? परंतु न घाबरता गोदावरीने सरळपणाने आपली हकीकत सांगितल्यावर त्याला तिचे कौतुक वाटले. तो म्हणाला, चला, मी तुम्हाला डॉक्टर गोपाळरावांच्या घरी नेऊन पोचवतो. असे त्याने म्हटले आणि त्याप्रमाणे त्याने त्या डॉक्टरांकडे नेले. डॉक्टर गोपाळरावांनी स्मित करून जमादारांना विचारले, ही कोण लहान मंडळी आली आहेत? गोदावरीने जलद बोलून गोंदूचे डोळे कसे गेले वगैरे सर्व हकीकत सांगितली. डॉक्टरांनी ती सर्व ऐकून घेतली. ते काकुळतवाणीने म्हणाले, डॉक्टरसाहेब, बघाल आमच्या गोंदूचे डोळे. शक्य असेल तेवढे प्रयत्न तर करून पहा. सगळी फी आज जरी देता आली नाही तरी कधी ना कधी आपली फी आम्ही खास देऊ. डॉक्टर त्या मुलांना घेऊन घरात गेले. आधी त्यांना आपल्या बायकोस सांगून त्या मुलांना काही खाण्यास दिले. त्यांच्या घरचा पत्ता विचारून घेऊन मुलांच्या सुखरूपतेबद्दल घरी एक तार दिली. नंतर त्यांनी अर्धा तास गोंदूचे डोळे तपासले. परीक्षा चालली असता गोदावरी जवळच उभी होती. तिचा जीव टांगणीला लागला होता. डॉक्टर काय सांगतात हीच तिला काळजी होती. सरतेशेवटी डॉक्टर हसत हसतच गोदावरीकडे पाहून म्हणाले, मुली, नव्याण्णव हिश्श्यांनी तुझ्या भावाचे डोळे माझ्या हातून नीट होतील असं मला वाटतंय. हो, त्यासाठी तुम्ही दोघांना इथं राहावं लागेल. मात्र तुला शुश्रूषा केली पाहिजे.
हो हो, करेन की, अगदी मनापासून. आणखी बरं का डॉक्टर, तुमची सगळी फी आम्ही देऊ, आज ना उद्या. तिचे ते अंतःकरणापासून आलेले बोलणे ऐकून डॉक्टरांना कौतुक वाटले आणि बरं बरं असे ते म्हणत म्हणाले. डॉक्टरांनी तार पोचवून संध्याकाळच्या गाडीने त्या मुलांचे वडील आले. आपल्या मुलांना पाहून ते गहिवरले. गोविंदाच्या डोळ्यावर डॉक्टरांनी त्वरित इलाज केला. डोळ्यावर पट्टी बांधली. ती पंधरा दिवसांनी काढायची असे त्यांनी सांगितले. गोदू भावाची शुश्रूषा मनापासून करू लागली. डोळ्यावरील पट्टी सोडण्याचा दिवस आला. डॉक्टर गोपाळरावांनी गोदूच्या डोळ्यावरील पट्टी सोडली. अक्का अक्का, गोदू आनंदाने व प्रेमाने ओरडून म्हणाला आणि एकदम त्याने तिच्या गळ्याला मिठीच मारली. दिसू लागलं का रे गोदू? तिने औत्सुक्याने त्यास विचारले आणि त्यानेही हो हो, दिसू लागलं बरं असे उत्तर दिले. ते ऐकून तिच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू वाहू लागले. त्याबरोबर गोपाळरावांचे डोळेही पाणावले. दुसऱ्या दिवशी गोपाळरावांनी मुलास त्यांच्या घरी पाठवण्याची तयारी केली. त्यांच्याबरोबर आपली गाडी दिली आणि ऐन गाडी सुटण्याच्या वेळी गोदावरीच्या हातात एक बंद केलेला खुराट देऊन ते म्हणाले, हे मी तुमच्यासाठी केलेल्या खर्चाची टिप्पणी आहे. आपल्या वडिलांजवळ दे आणि त्याबद्दल काही घाई नाही म्हणून सांग. गोदूचे डोळे बरे करून त्याला परत आणलं, असे घरी जाताच गोदावरीने अभिमानाने म्हटले. सर्वांना आनंदाची भरती आली. ते ओसरल्यावर डॉक्टरांनी दिलेल्या लखोट्याचे गोदावरीला स्मरण झाले आणि तिने तो आपल्या वडिलांना दिला. तो फोडता फोडता वडील म्हणाले, कितीही जरी त्यांनी बिल केलं असलं तरी मी मोठ्या आनंदानं ते सवडीसवडीनं देऊन टाकीन. लिफाफा उघडून पाहता तो आत पुढील मजकूर होता. गोंदूचे डोळे बरे करण्याबद्दल फी, औषधपाणी वगैरे झालेला एकंदर खर्च मी भरून पावलो.
गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी navin marathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.